स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील स्मृतीस्थळ विकास आराखड्यास राज्य शासनाच्या शिखर समितीची मान्यता मिळाली असून नियोजन विभागानं त्यासाठी 13 कोटी 46 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय नियोजन विभागानं जारी केला आहे. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना कोकणात अटक करून पुण्यात नेत असताना मोगलांच्या ताब्यातून त्यांची सुटका करण्यासाठी स्वराज्याच्या मावळ्यांनी शिराळा इथं दिलेल्या धाडसी लढ्याची माहिती या निमित्तानं भावी पिढीपर्यंत पोहोचेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील वढू बुद्रुक येथील स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळ स्मारकाचं तसेच हवेली तालुक्यातील मौजे तुळापूर येथील बलिदान स्थळ आणि परिसराच्या विकास कामाचं भूमिपूजन नुकतंच करण्यात आलं. त्याच धर्तीवर सांगली तालुक्यातील शिराळा स्मृतीस्थळ विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आग्रही होते. आमदार मानसिंगराव नाईक यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधींसमवेत सातत्यानं बैठका घेऊन त्यांनी यासंदर्भातील कार्यवाही त्वरेनं करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार स्मृतीस्थळ विकास आराखडा तयार करून मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील शिखर समितीची त्यास मान्यता घेण्यात आली व 13 कोटी 46 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या विकास आराखड्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली असून 31 मार्च 2026 पर्यंत त्यांना सर्व विकास कामं पूर्ण करायची आहेत. या स्मृतीस्थळाचे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्य रक्षणाच्या लढ्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कोकणातील संगमेश्वर इथं कैद करून पुण्याकडे नेलं जात असताना त्यांची मोगलांच्या ताब्यातून सुटका करण्याचा साहसी प्रयत्न शिराळ्यातल्या भुईकोट किल्ला परिसरात झाला होता. स्वराज्याच्या मावळ्यांना त्यात यश आलं नसलं तरी स्वराज्याच्या लढ्यातला तो दैदिप्यमान अध्याय आहे. तो अध्याय जपण्याचा, त्या लढ्याची माहिती पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न शिराळा स्मृतीस्थळ विकास आराखड्याच्या अंमलबजावणीतून करण्याचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.